सर्वांच्या कल्याणासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. वर्तमान परिस्थितीमध्ये जी आजचं वातावरण आहे, तर त्या संदर्भात आज संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील सर्व सेवकांची आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाची आज या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये जे काही निर्णय झाले आहेत त्या संदर्भात तुमच्याशी या ठिकाणी मी बोलावं अशा सूचना होत्या. वर्तमान परिस्थितीत बांगलादेश या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झाली आहे, जे सरकार बदल झालं, शेख हसीना यांनी राजीनामा देऊन आणि नंतर त्या ठिकाणी जी परिस्थिती निर्माण झाली, बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक आहेत त्यामध्ये हिंदू आहे, शीख आहेत, बौद्ध आहेत, तर तेथील अल्पसंख्याकांवर जी परिस्थिती निर्माण झाली आहे, तिथले काही व्हिडिओ फोटोज जे बघितले त्याच्याने हृदयाला वेदना होतात एक माणूस म्हणून. आणि आम्ही बघितलं की ज्या ज्यावेळी अशा काही घटना विश्वात कुठेही घडतात, उदाहरणार्थ आता जे युद्ध इस्रायल वगैरे जे काही सुरू आहे, त्या त्यावेळी मानवाधिकार उच्च आयोग जो आहे तो जागृत होतो आणि तो या विषयांमध्ये हस्तक्षेप करीत असतो. पण एवढ्या दिवसांपासून आता बांगलादेशमध्ये जी परिस्थिती सुरू आहे, आताच नाही यापूर्वीपासून बांगलादेशमध्ये अल्पसंख्याकांवर हे अत्याचार होत आहेत आणि हे अत्याचार असह्य आहेत. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलवर हमला करणं, माता भगिनींवर अत्याचार करणं, या अल्पसंख्याकांना घरातून काढून टाकणं आणि खूप एक मोठं षडयंत्र याच्या पाठीमागे आहे असं जाणवतं. तर आमची अपेक्षा अशी आहे की मानवाधिकार आयोग जो आहे त्यांनी यावेळी पण आपलं मौन सोडलं पाहिजे आणि या विषयावर त्यांनी बोललं पाहिजे, कारण की मानवाधिकार आयोग याचसाठी आहे आणि कोणताही भेद न करता त्यांनी त्यांची भूमिका कायम स्पष्ट केली पाहिजे. इतर वेळी ती असते, पण अल्पसंख्याकांचा विषय, बांगलादेशचा असा विषय आला की मौन साधलं जातं. आमची सर्व संप्रदाय, आपल्या परिसरातील सकल हिंदू समाज आज या ठिकाणी सर्व संप्रदायाची संत उपस्थित आहेत आणि जिल्ह्याभरातून सर्व तालुक्यांमधून आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाची लोक एकत्रित होती. त्यांचा एकच सूर आहे, निषेध व्यक्त केला. बांगलादेशमध्ये जे काही घडतंय त्याचा कडक निषेध व्यक्त केला आणि आज राज्य सरकार, केंद्र सरकार आणि मानवाधिकार आयोगाकडे आम्ही सर्व मिळून मागणी करतो आहे. आमची विनंती आहे की बांगलादेशमध्ये जे काही सुरू आहे ते थांबलं पाहिजे आणि तेथील अल्पसंख्याक जे हिंदू आहेत, बौद्ध आहेत, शीख आहेत, आणखी जे असतील अल्पसंख्याक ते सुरक्षित झाले पाहिजेत अशी आमची अपेक्षा, आमची मागणी आहे. आणि त्या ठिकाणी लवकर लोकशाहीचं सरकार स्थापित होऊन यासाठी तिथल्याही सरकारने योग्य ते पाऊल अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी उचलावं यासाठी आपल्या भारताच्या केंद्र सरकारने अशी सूचना बांगलादेशच्या सरकारला करावी अशी आमची विनंती आहे. त्यासाठी आज आम्ही एकत्रित आलो होतो सर्व संप्रदाय आणि आम्ही याचा निषेध नोंदवावा म्हणून सोळा ऑगस्ट या दिवशी कडकडीत संपूर्ण जळगाव जिल्हा बंद अशी एक हाक आम्ही सर्व संप्रदाय मिळून, सर्व धर्माचार्य आणि सकल हिंदू समाज म्हणून आम्ही कडकडीत बंद पाळण्यात यावा सोळा ऑगस्ट या दिवशी संपूर्ण जळगाव जिल्हा. या माध्यमातून आम्ही एक आमचा निषेध नोंदवायचा प्रयत्न करतो आहे. त्यावेळी अत्यावश्यक ज्या व्यवस्था आहे त्या सुरू असतील, व्यापारी बांधव असतील, आणखी त्यांच्याशी पण आम्ही संपर्क करून हे तुमच्याशी बोलतो आहे. तर सोळा ऑगस्टच्या दिवशी शुक्रवारी संपूर्ण दिवसभर कळकळीत संपूर्ण जिल्हावासियांनी बंद पाळून बांगलादेशमध्ये जे होत आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी एक माणुसकी म्हणून, एक माणूस म्हणून या बंदामध्ये सहभागी व्हावं असं मी सर्वांना जिल्हावासियांना आवाहन करतो. दुसरं म्हणजे मी भारत सरकारने आताच जे बिल आणलं आहे, संविधानामध्ये संशोधनाचं जे बिल पेश केलंय, मी समस्त हिंदू सकल हिंदू समाजामार्फत मी सरकारचंही अभिनंदन करतो. कारण की अनेक आमच्याही धार्मिक संस्था काही गुजरातेत, महाराष्ट्रात आहेत आणि त्या या वक्फ बोर्डाच्या अडचणीत आहेत, त्यामुळे त्याच्या काय वेदना आहेत आणि ते किती गंभीर आहे त्याची मला स्वतः जाणीव आहे. म्हणून सरकारचं मी अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी हे बिल आणून एक संधी आम्हाला, आमचं म्हणणं काय हे मांडायची एक संधी आम्हाला सरकारने उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी केंद्र सरकारचं यासाठी धन्यवाद जाहीरपणे करतो. आज या ठिकाणी सर्व संप्रदायाची संत महंत उपस्थित आहेत. महानुभाव संप्रदायाचे परमश्रद्धेय मानेकर बाबा शास्त्रीजी इथे उपस्थित आहेत. संत श्री श्याम चैतन्यजी गुरुदेव आश्रम जामनेरहून इथे उपस्थित आहेत.
श्रद्धेय अविनाशजी या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वामीनारायण गुरुकुल सावद्याचे उपाध्यक्ष अनंत प्रकाशजी आहेत. सावदा स्वामीनारायण मंदिराचे कोठारी स्वयंप्रकाशजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आताच आणखी दोन तीन संत या ठिकाणी उपस्थित होते, ते गेलेत. सर्व सं संप्रदाय आणि सर्वांनी एकत्रितपणे हा निर्णय घेतला आहे. मला अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडून आहे, आमची जी मागणी आहे, आमची जी तळमळ आहे, ज्या वेदना आहेत, त्या तुमच्या माध्यमातून संपूर्ण या जिल्ह्याभरात या आमचा निषेध पोचला पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर हा निषेध नोंदवण्यासाठी सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि त्याची नोंद भारत सरकारने घेऊन या भारत सरकारने मानवाधिकार आयोगाकडे म्हणणं भारतवासियांचं, हिंदू बांधवांचं मांडलं पाहिजे. यासाठी सोळा तारखेला गडगडीत बंद एक निषेध म्हणून आम्ही जाहीर केलेला आहे. अशी आजच्या बैठकीची सूचना आहे.